गेल्या अनेक दिवसांपासून सिटी न्यूजच्या वृत्तांतात ग्रामीण भागात सुरू असलेल्या वरली जुगाराचे व्हिडिओ प्रसारित केले होते. अशातच ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी धडक कारवाई केली होती. मात्र आता हाच व्यवसाय अद्याप संपलेला नाही. आता ग्रामीण भागातील वरली जुगार व्यवसायात हायटेक झाल्याचे दिसून येत आहे. चिठ्ठ्या बंद झाल्या असून त्या जागी मोबाईलवर आकडे घेतल्या जात आहे. असं आम्ही म्हणत नाही, तर आमच्याकडे ब्राह्मणवाडा थडी या गावातील हायटेक वरली जुगाराचा व्हिडिओ हाती आला आहे. पहा हा हायटेक वरली जुगार धंद्याचा व्हिडिओ.
amravati ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत अनेक ठिकाणी आता वरली जुगारात चिठ्ठ्यावरील आकडे घेणे बंद झाले असून त्या जागी मोबाईलवर आकडे घेण्यास सुरुवात झाली आहे. आमच्या सिटी न्यूजने amravati जिल्ह्यातील याआधी धारणी, दर्यापूरसह अनेक तालुक्यात सुरू असलेली वरली जुगार धंद्याचे व्हिडिओ पुरावासह प्रसारित केल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती. याचीच दखल पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी घेऊन तत्काळ कारवाईचे आदेश दिले होते. आमच्या बेधडक वृत्तांतानंतर पोलिसांनी वरली जुगार धंद्यावर छापेमारी केली होती, तर अनेकांनी काही दिवस व्यवसाय बंद केला होता. आता मात्र अनेक वरली जुगाऱ्यांनी वेगळी शक्कल लढवली असून चिठ्ठ्याऐवजी मोबाईलच्या माध्यमातून आकडे घेतले जात आहे. त्यामुळेच आमच्या सिटी न्यूजच्या स्ट्रिंग कॅमेरा आणि पोलिसांच्या नजरेआड अनेक वरली जुगारांनी हायटेक वरली जुगार सुरू केल्याची शक्कल लढवली असून हाच व्यवसाय आता पुन्हा मोठ्या धडाक्यात सुरू आहे. आता हाच व्हिडिओ बघा.
अरे काका, हो काका,
काय नाही.
कल्याणमध्ये 10चा ओपन आणि 10ची जूट लावायची आहे ना.
कल्याण में एकदम. कल्याण में, कल्याण तो 5 बजे आता रे.
काही नाही हो, घरी लवकर जायचं आहे म्हणून लवकर वरलीचा आकडा लावतो आणि घरी जातो म्हणतो.
ब्राह्मणवाडा थडी येथील हा वरली जुगारांचा हायटेक धंद्याचे व्हिडिओ आहे. हा इसम आपल्या मोबाईलमध्ये सट्टाचा आकडा घेताना दिसून येत आहे.
अरे काका, हो काका,
काय नाही.
कल्याणमध्ये 10चा ओपन आणि 10ची जूट लावायची आहे ना.
कल्याण में एकदम. कल्याण में, कल्याण तो 5 बजे आता रे.
काही नाही हो, घरी लवकर जायचं आहे म्हणून लवकर वरलीचा आकडा लावतो आणि घरी जातो म्हणतो.
आता हा हायटेक वरली जुगारांवर पोलीस अधीक्षक विशाल आनंद कोणती दखल घेणार हे आता पाहावं लागणार आहे.